सदर संतोष सावंत यांच्यावर अ, कर्जाचे डोंगर झालेले होते. अ, सतत अ, त्यांच्या सख्या अ, भावानेही त्याला दगा दिल्या दिल्यामुळे गावची जमीन आणि अ, मुंबईचे अ, कर्जाची परतफेड कर करण्यासाठी सदर संतोष सावंत याच्या आ आईचे अ, विनंती अ, मी सदर सदनिका अ, दोनशे चोवीस विकत घेण्यासाठी तयार झालो. वारंवार मला त्यांनी हे केले, रिक्वेस्ट केली की तुम्ही माझा मुलगा कर्जामध्ये आहे आणि <clears throat> त्या
कोणी रिक्वेस्ट केली? रिक्वेस्ट कोणी केली?
संतोष साव संतोष सावंतची आई, त्यांच्या आईने व पत्नीने दोघांनी की आमच्यावरती एवढं एवढं कर्ज झालेलं आहे, हे आता आम्हाला रूम आमचं जाणार आहे, कारण कर्जवाले घरी येत आहेत.
सावंत आहे, अच्छा.
त्यामध्ये कर्जवाले होते आ- आपल्याच इमारतीमध्ये राहणारे बालू केदारे व अ, अंजना टिळक ह्या लोकांनी काय त्याला दहा टक्क्यांनी काय कर्ज अ, पैसे दिले होते आणि ते पैसे झाले होते जवळजवळ दुप्पटीने काय झाले होते आणि त्याची गावचं पण अ, प्रकरण ते झालं, ते वारंवार ते माझ्याकडे येत होते. तर <clears throat> त्या टायमाला आपली सदानिकेची किंमत पंचवीस लाख एवढी नव्हती, तरी त्यांची आई आणि तो वारंवार बोलत असल्यामुळं मी ती अ, निर्णय घेतला, चला ठीक आहे तुम्ही बोलताय तर मी माझ्याकडे आता एवढे तर पैसे नाहीत, मी बँकेचा लोन काढून मी मग अ, घेऊ शकतो. तर त्या ह्याला ते तयार झाले. सं संतोष <clears throat> Sawant यांनी सोसायटीत ॲप्लिकेशन ॲप्लिकेशन देऊन जे रजिस्ट्रेशन करायला एन ओ सी लागते ती सदर सोसायटीकडून घेतली. त्यानंतर पुढची जी रजिस्ट्रेशनची प्रक्रिया होती ती करून बाकी अ, लोनच्या संदर्भात आता बघा लोनचा विषय आहे, लोन हा एक रात्रीमध्ये होत नाही, कमसे कम त्याला अ, खूप दिवस जातात एक आणि एक रात्रीमध्ये ते लोन होत नाही आणि लोन प्रक्रियासाठी खूप टाईम आणि सर्व पूर्ण करायला लागतात. शे अ, अ, शे अ, शे अ, शेजारी अ, धर्म अ, धर्म अ, आणि एक आपला हिंदू भाऊ म्हणून मदतीला हात अ, आहे अ, अ, मा मागत आहे, म्हणून मी सदर अ, सदनिका बँकेकड बँकेकडून कर्ज काढून विकत घेतली.
आज तयार झालो, विकत घेतली आणि त्याला त्याच्या आईला, त्याच्या त्यांच्या मिसेसला व त्यांना पूर्ण कल्पना मी दिली की बाबा हे मी रूम रूमवरती लोन होम लोन करून मी हे घेऊ शकतो, माझ्याकडे तेवढे पैसे नाहीत. आणि त्या टायमाला त्यांना सर्वांना कल्पना घेऊन ते रूमची जी प्रोसिजर होती पूर्ण प्रक्रिया मी केलेली आहे आणि त्यांच्या सर्व सांगून त्यांच्या हे केलेलं आहे ते व्यवहार मी रूमचा. आणि आता महानगरपालिकेचे इलेक्शन आलेले आहे, त्यामुळं काही एक इथले आपले
म्हणजे तुमचे नाव खराब व्हावं म्हणून असे हे व्हिडिओ चालवले जातात.
हां आता इकडे आपली समाजसेवा एक समाजाचे कार्य क्रम मोठ्या या उत्सवाने होतात किंवा मी पक्षामध्ये इकडे काम माझ्या चांगल्या प्रकारे चालू आहे. तर कुठेतरी महानगरपालिकेचे इलेक्शन आलेलं आहे म्हणून कुठेतरी माझे दुश्मन लोक चुकीचं त्याला भडकवून करून हे प्रकरण केलेलं आहे. ह्याच्यामध्ये तत्व काय नाही. आणि जे माझ्याकडे कागदपत्र आहे हे मी आजपर्यंत प्रमाणे सर्वही करतो. आता मी कायदेशीर ते कागदपत्र करून पुढची न्यायाला मी उभा येऊन आणि मला माहिती आहे की मला न्याय भेटणार म्हणून.
पण तुमच्यावर साहेब, जे तुमच्यावर आरोप लावण्यात आलेले आहे, त्याच्यामध्ये काय तथ्य आहे?
बिलकुल चुकीचं आहे. ॲक्च्युली ज्या लोकांनी त्यांना भडकवलेलं आहे किंवा काय केलेलं आहे त्यांना ॲक्च्युली ती पूर्ण माहिती आहेच नाही त्यांना, त्याच्यात खरं काय झालं ना काय नाही.
पुढे काय करणार आहे? न्यायालयात दाद मागणार आहे तुमच्यावरती अन्याय अत्याचार होत आहे.
मी आता पुढं शासनाच्या इकडं मी पत्रव्यवहार करून माझं जे म्हणणं आहे ते ऐकून माझ्याकडे जे पुरावे आहेत ते मांडून मी मला माहिती आहे, मला स्वतःला खात्री आहे की मी योग्य ते न्याय मला भेटणार म्हणून माझं प्रशासनावरती पूर्ण भरोसा आहे. आज जो ह्या लल्लूभाईमध्ये आज जवळजवळ दहा ते पंधरा वर्षापासून आपलं समाजकार्य किंवा राजकीय कार्य चांगल्या प्रकारे इकडं एक आपण वा समाजाची एक वास्तू उभी केली व समाज ह्या लल्लूभाईमध्ये जो संत रोहिदास समाज होता आ आज जवळजवळ सात ते आठ वर्षापासून आपण पूर्ण जमा करण्याचा काम केलेलं आहे. तर ते पुन्हा इकडचे जे काय दुष् आपले प्रवृत्तवर्तीचे लोक आहेत ह्यांना ते चांगले वाटत नाही, म्हणून त्यांनी हा कुठंतरी कट रचलेला आहे की हा ह्या ह्याच्यामध्ये अडकावा म्हणून हे कट रचलेलं आहे. ह्याच्यामध्ये कोणताही चुकीचं काम झालेलं नाही. जर असेल तर त्याच्यावरती शासन चौकशी करून जे काय आहे आमचा त्याच्यावरती भरोसा आहे, पूर्ण योग्य ते निर्णय आम्हाला भेटेल. आणि हे शंभर टक्के भरोसा आहे, आम्हाला खात्री आहे की खरोखर हे आमच्या साईडनेच होणार, कारण आम्ही त्याच्यामध्ये चुकीचं कोणतं काम केलं नाही. आणि अजून एक गोष्ट आहे, त्यांनी द आपणाला पंचवीस लाखाला ते तेव्हा रूम विकलं होतं, तेव्हा त्यांनी रूम विकतेली बोलले होते की मला माझे लहान मुलं आहेत, मला दोन वर्ष त्याच्यात राहू द्या. आणि त्यानंतर लॉकडाऊन झालं दोन हजार एकोणीसला, त्याच्या अगोदर तो पाच हजार रुपये म्हणून भाडा देत होता. त्यानंतर त्यांनी त्याची नोकरी सुटली म्हणून तो बोलायला लागला की माझं जॉब सुटलेला आहे, मी देतो देतो म्हणून, आणि तो देत नव्हता भाडा. तर मी त्याला काही बोललो, बाबा बघ हे रूम आहे, तू खाली करून जा. तर त्यांनी त्यांची पत्नी ते घडी घडी येऊन रिक्वेस्ट करायला लागले, भाऊ माझे लहान मुलं आहेत, शिक्षणाला आहेत, आता ना आम्ही नंतर खाली करतो, म्हणून त्यांना तिथं आम्ही ठेवली होती. एक हिंदू तत्व म्हणून आम्ही एक हिंदू हिंदूला हात पुढं करण्यासाठी आम्ही त्यांना ही मदत केली होती, पण त्याचा आम्हाला फल चांगल्या प्रकारे भेटलेलं आहे. आता पुढं आम्ही कोर्टामध्ये किंवा न्यायाधीश हे करून जो योग्य तो मार्ग आमच्या साईडने निर्णय लागेल हे आम्हाला माहिती आहे.
सांगू शकतो, जे ज्यांनी ज्यांनी जो आरोप करतोय हा आम्ही कुठेतरी आम्ही दोघेही भाऊ ॲक्टिव्ह आहेत आणि आता येणारे महानगरपालिका आहे आणि आम्हाला नगर सेवकासाठी आम्ही एक तरी आमच्या घरचं उभं राहण्याचे हे आता सगळ्यांना माहिती पडलेलं आहे. तर काही लोक आणि आमच्यावर आरोप करण्याचं त्या लोकांनी यंत्रण केलेलं आहे आणि त्यांच्या पाठीमागं कोणाचा तरी मोठा हात आहे आणि ती व्यक्ती असं हे करू शकत नाही एवढा मला त्याला त्या व्यक्तीला भडकवलेली आहे आणि त्याच्या पाठीकडे त्याचा कोणाचा तरी मोठा हात असल्यामुळे आणि त्याच्या पाठीमागं कोण आहे हा प्रशिक्षण आम्ही जे ब लेटर को कोड ह्याच्यामध्ये का ना तर ते हे सगळं आम्ही पोलीस चौकीपर्यंत हे करून कोण त्यांच्या पाठीकडे आहे तर त्याचा आम्ही त्यांचा मास्टर माइंड कोण आहे तर याचा आम्ही पत्ता काढणार आहे.
दत्ताला आणि तुम्हाला न्याय मिळावा म्हणून पुढचे काय पाऊल असणार?
आमचं हे आहे की जी त्यांची प्रॉपर्टी आहे, त्यांची आई त्यावेळेला हयात होती, आता आई त्यांची आई वारलेली आहे, तर त्याची आई आणि त्यांची बायको वारंवार आमच्याकडे यायची भावाला, त्यावेळेला आम्ही दोघा भावांनी त्याचा विचार करून हे केलं आणि त्याच्यानंतर आम्ही संतोषची वार्ता केली. ते रूम त्याच्या वडिलांच्या नावाने होतं, मग ते संतोषच्या नावाने झालं आणि मग ते प्रॉपर्टी आम्ही आमच्या भावाला सांगितलं, आम्ही विचार केलं आणि बॅ आम्ही पाच लाख रुपये त्यांना चेकनी पेमेंट दिलेलं आहे आणि त्याच्यानंतर आम्ही वीस लाख रुपये लोन बनवलेलं आहे बँकेचं आणि ते आम्ही पंचवीस लाख रुपये त्यांना दिलेले आहेत. आणि हे जे आरोप आहेत हे सगळे एकदम खोटे आरोप आहेत, म्हणजे आम्हाला कुठेतरी दोघे भाऊ अडकले पाहिजे ह्याप्रमाणे हे आमच्यावर आरोप केले गेलेले आहेत.
अं, तुम्हाला काय वाटतं, इलेक्शन लढवायचं, भविष्याचे राजकारण खराब व्हायसाठी याच्यासाठी पण काय अपोजिशन काय चाल असेल त्यांचा?
हो, हे शंभर टक्के चाल आहे का तर आम्ही इलेक्शन लढणार आहे आणि पुढं आमचं ललूबाईमध्ये लहान बाळापर्यंत सा पासष्ट लोकांपर्यंत म्हणजे आमचं जे काम चाललेलं आहे हा लोकांना खूप आवडतो आहे. आणि आज हे आमच्यावर आरोप झालेले आहेत तर सगळं लल्लूभाईची संख्या ती पण हे झालेली आहे की हे आरोप कसं होऊ शकतो म्हणून, म्हणजे लोकांना ते टेन्शन झालेलं आहे. आणि हे आम्हाला कुठेतरी दोघा भावांना फसवण्यात झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये कुणाचा तरी हात मोठा हात आहे.
तुमचं जे नाव खराब करण्यात आलेलं आहे त्याच्यासाठी काय?
माझं नाव हे करणं नाही, मा मला बघा न्यायामध्ये मी जाणार, माझा जर हे सिद्ध नाही झालं आणि मी हे करणार तर मी आबरू दावा हे करणार, मी आबरू नुकसानाचा दावा करणार मी. आणि मला ते हे पाहिजे का तर मी सच्चाईने चाललेलो आहे आणि मी एक हात मदतीचा प्रत्येक वेळेला सगळ्यांना दिलेला आहे. आणि हा आमचा सोशल वर्क दोन हजार सहापासून आणि तुमच्या मीडियामधूनच मला हे न्यूज माहिती पडलेली आहे. आणि तुम्ही तर पहिला अगोदरपासून माझे मित्र, म्हणजे माझं काय काम आहे ते तुम्हाला पण चांगला माहिती आहे. आणि आम्ही हे चुकीची कामं कधी करत नाही. उलटा आमची प्रॉपर्टी, आमचं घर विकून आम्ही दुसऱ्याला एक हात मदतीचा केलेला आहे, पण आम्ही असं कधी कुणावर अन्याय हा करायचं काम आम्ही केलेला नाही आहे. आणि आम्ही ह्याच्यापुढं कधी होणार बी नाही आमच्या काही ना. पण हे माझं कुठेतरी आमच्या दोघा भावांना फसवलं गेलेलं आहे.
आमचे चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तुमची सोसायटीच्या जनतेला काय संदेश देणार किंवा लल्लूभाईच्या जनतेला, पूर्ण महाराष्ट्र मुंबईच्या जनतेला?
मी आपल्या चॅनलमधून पहिला तर मी त्यांचं अभिनंदन करतो आणि मी लल्लूभाईच्या संख्या हे सांगू शकतो की ही आमच्या दोघा भावांची कुठेतरी फसवण्यासाठी फसवणूक झालेली आहे आणि आम्हाला कोणतरी आमच्या पाठीकडं म्हणजे षड्यंत्र रचून आम्हाला काहीतरी दोघांना हे करून आमच्या प्लॅन हे करून हे झालेलं आहे.